नमस्कार. गण गण गणात गोते संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण शेगाव निवासी संत शिरोमणी सद्गुरू गजानन महाराजांचं भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तसेच चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारे माझे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. दरबारी आलो आता तल्लीन झालो हो, दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, संत गजानना रे बाबा संत गजानना. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, संत गजानना रे बाबा संत गजानना. बाबाच्या मंदिराला लाविली वीट, बाबाच्या मंदिराला लाविली वीट, लाविली वीट तिथे बाबाची बैठक, लाविली वीट तिथे बाबाची बैठक. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, संत गजानना रे बाबा संत गजानना. बाबाच्या मंदिराला लावली रेती, बाबाच्या मंदिराला लावली रेती, लावली रेती भक्त पोथी वाचाया येती, लावली रेती भक्त पोथी वाचाया येती. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, संत गजानना रे बाबा संत गजानना.
बाबाच्या मंदिराला लाविला रंग, बाबाच्या मंदिराला लाविला रंग, लाविला रंग भाविक भक्त झाले दंग, लाविला रंग भाविक भक्त झाले दंग. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, संत गजानना रे बाबा संत गजानना. बाबाच्या मंदिराला लावल सोनं, बाबाच्या मंदिराला लावल सोनं, लावल सोनं भक्त घेतात दर्शन, लावल सोनं भक्त घेतात दर्शन. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. रे बाबा संत गजानना, रे बाबा संत गजानना, संत गजानना रे बाबा संत गजानना. बाबाच्या मंदिराला चौफेर, बाबाच्या मंदिराला चौफेर, चौफेर तिथे दिंड्यांचा गजर, चौफेर तिथे दिंड्यांचा गजर. दरबारी आलो आता तल्लीन झालो हो, दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. दरबारी आलो आता तल्लीन झालो, लागलो तुझ्या चरणा. संत गजानना रे बाबा संत गजानना, संत गजानना रे बाबा संत गजानना, संत गजानना रे बाबा संत गजानना. बोलो गजानन महाराज की जय.